हॅलो, चित्रास रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत कोबीची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे चिरलेला कोबी दोन ते तीन वाट्या घेऊया, छोटासा एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे, हिरवी मिरचीचे बारीक चिरलेले तुकडे, थोडेसे लसूण, सोललेले लसूण आणि किसलेले आले. त्यानंतर आपल्याला लागणारे फोडणीचे साहित्य, त्यामध्ये हिंग, जिरे, मोहरी, तिखट, मसाला, हळद आणि चवीपुरते मीठ आणि थोडेसे तेल आणि दोन ते तीन चमचे गुळाची पावडर. चला तर सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण गॅस सुरू करून त्यावर कढई ठेवू. थोडेसे आपण तापवून घेऊ कढई आणि त्यात आपण तीन ते चार चमचे गोडे तेल टाकू. ते चांगले गरम होऊ दे. त्यानंतर आपण त्यात फोडणीसाठी एक थोडीशी अर्धा चमचा मोहरी टाकू, अर्धा चमचा जिरे टाकू. तेल गरम होऊ दे आणि आपली फोडणी जिरे तडतडू दे, मोहरी चांगली तडतडली जाऊ दे. थोडासा पाव चमचा आपण त्यात हिंग टाकून घेऊ, म्हणजे हिंगाचा छान आपल्याला वास येईल. थोडासा गॅस कमी करू म्हणजे फोडणी जळणार नाही. आणि आपण हे थोडे सोललेले लसूण त्यात टाकून देऊ, म्हणजे चांगला खमंग वास येईल.
त्यानंतर आपण चिरलेल्या हिरव्या मिरच्या फोडणीमध्ये टाकून घेऊ. त्यानंतर आपण बारीक किसलेले एक दोन चमचे आले त्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे चांगले परतून घेऊ. थोडासा गॅस कमी केलेलाच आहे. आता त्यानंतर आपण हळद नंतर टाकू, म्हणजे जळणार नाही आणि काळपट रंग येणार नाही. हे बघा, फोडणीचा आता छान सुगंध आला आहे. आता आपण त्यात चिरलेला कोबी टाकायचा आहे. हळूहळू सगळा बारीक चिरलेला कोबी आपण त्यात टाकून घेऊ. नंतर आपण हे मिश्रण चांगले हलवून घेऊ. हे मिश्रण चांगले हलवून घेऊ आणि परत आपण गॅसवर ठेवू. आता आपण यात बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण सर्व साहित्य टाकलेले आहे. आता पुन्हा एकदा हलवून घेऊ आणि मंद आचेवरच ही भाजी आपण शिजून घेऊया. चांगली भाजी शिजू दे. त्यावर आपण झाकण ठेवू आणि त्याला वाफ येऊन देऊ.
आता झाकण काढून बघा, थोडंसं त्यात पाणी शिंपडू म्हणजे जरा चांगली शिजली जाईल. फार पाणी टाकू नका, नाहीतर काय होतं भाजी मोकळी होत नाही आणि पानसट लागते. थोडं झाकण ठेवून त्याला वाफ येऊ दे. आता आपण झाकण काढून बघू. आता हे बघा, खाली काढून दाखवते, चांगली वाफ आली याला. आता अर्धी शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाला घालू. थोडा मसाला घाला. मिरची ऑलरेडी घातलेली आहे, त्यामुळे आपल्याला जर तिखट लागतच असेल जास्त तर थोडंसं तिखट पूड घालू. त्यानंतर अंदाजानुसार मीठ टाकूया आणि सगळ्यात शेवटी आपण बारीक चिरलेला गूळ किंवा गूळ पावडर मिळते त्यातली आपण दोन चमचे गूळ पावडर टाकूया. म्हणजे पाच ते दहा ग्रॅम आपण गूळ पावडर टाकूया. साधारण दोन वाट्या कोबी होता, त्याला आपण दहा ग्रॅम गूळ पावडर टाकूया. आता आपण हे सगळे मिश्रण पुन्हा हलवून घेऊ.
रंग थोडा चांगला पाहिजे असेल तर थोडी हळद टाका, हलवून घ्या. आणि थोडंसं पाणी शिंपडा, अगदी थोडं. आणि ह्याच्यावर आता झाकण ठेवून द्या आणि शिजू द्या. हे बघा, आता दोन मिनिटं झाली आहे. आपण झाकण काढून बघूया आणि थोडं हलवूया. चांगलं शिजू दे, म्हणजे कच्ची राहणार नाही. आणि थोडं जर आपल्याला पातळ भाजी पाहिजे असेल तर अगदी थोडं पाणी टाका त्याच्यात, फार पाणी टाकू नका, म्हणजे पानसट होतात भाज्या, तर फार पाणी टाकू नका. हे बघा, आता छान भाजी शिजली. अजून एक वाफ आणूया आपण, ठेवून द्या झाकण, थोडा वेळ ठेवूया. अतिशय कमी वेळ लागतो, फक्त कोबी तेवढा तुम्हाला बारीक चिरून घ्यायला लागतो, म्हणजे पानं छान शिजली जातात, पटकन शिजली जातात.
मला वाटतं आता झालेली आहे भाजी, आपण गॅस बंद करूया. हां, आणि आता मी तुम्हाला दाखवते भाजी छान शिजलेली आहे. आता आपण ते जरा झाकण काढून बघूया आणि काय करूया, ही भाजी एका बोलमध्ये काढून दाखवते तुम्हाला. अतिशय सुंदर झालेली आहे आणि ही डब्यासाठी चांगली आहे. नेहमी आपली खाताना पोळी भाजी म्हणून छान आहे, सोपी आहे आणि ह्याच्यात फायबरचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे काय आहे कोलेस्ट्रॉल वगैरे जास्त वाढत नाही. तर ज्यांचं कोलेस्ट्रॉल वगैरे वाढलेलं आहे, डायबेटिक लोकं आहेत किंवा इन जनरलसुद्धा जनरल लोकांना सुद्धा कसं पाला जास्त गेला म्हणजे काय होतं, मिनरल्स मिळतात, विटॅमिन्स मिळतात आणि पोट साफ होतं. त्याच्यामुळे काय होतं, ही भाजी कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी खूप चांगली आहे आणि डब्याला वगैरे पण छान आहे. तर सगळ्यांना आता ऑफिसमध्ये डबा द्या, थोडा वेळ आपण झाकून ठेवूया. ऑफिसमध्ये डबा न्यायला लागतो किंवा आपल्या लहान मुलांना डबा न्यायला लागतो, तर ही भाजी छान आहे. पोळी आणि कोबीची भाजी अगदी बेस्ट कॉम्बिनेशन आहे. पोळी, कोबीची भाजी, एखादं केळ हे आपल्याला बऱ्यापैकी ॲडिक्वेट डाएट होतो, म्हणजे मधल्या सुट्टीसाठी वगैरे ठीक आहे किंवा नाश्त्यासाठी पण ठीक आहे. हे बघा, आता मी तुम्हाला उघडून दाखवते. अतिशय सुंदर भाजी झालेली आहे. त्याचा रंग पण रंग पण बघा खूप सुंदर आलाय. हे बघा किती सुंदर रंग आलाय आणि भाजी अतिशय सुंदर झाली आहे. हे बघा, हे अतिशय छान भाजी झाली आहे. त्यामुळे अतिशय आपली ही रेसिपी खूप सुंदर झालेली आहे आणि ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. खूप सुंदर भाजी आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीनं मी सांगितली आहे. हे बघा इतकी मोकळी झाली आहे, ह्याच्यामध्ये काय फार पाणी नाही काय नाही आणि व्यवस्थित शिजली आहे. म्हणजे समजा की आपण वेगळ्या छोट्या डब्यात नाही घातली डब्यासाठी तरी ह्याच्यासुद्धा तुम्ही पोळी ठेवू शकता आणि पोळी भाजी छानपैकी खाऊ शकता. हां, तर ही कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी पण पालेभाजी वगैरे उपयोगी पडते. तर कोबीची ही पानच असतात ना, त्याच्यामुळे हे पोट साफ व्हायला उपयोगी आहे, डायजेशन चांगलं होतं, कोलेस्ट्रॉल वाढत नाही आणि सगळ्यांसाठी छान आहे. तर तुम कशी आवडली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Hello, bye.